आता आपण एकतेने भगवंताला प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्तीकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने आज मौजा धारगाव या ठिकाणी सामूहिक हवन कार्य आणि चर्चा बैठकीचं आयोजन या ठिकाणी केलं गेलं आहे. आणि याच कार्यक्रमानिमित्त स्वयं भगवान बाबाजी हनुमान या चर्चा बैठकीनिमित्त स्वयं बाबा हनुमानजी आपल्यामध्ये उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांनाही माझा प्रणाम. आणि आई वाराणसी आई उपस्थित आहेत, यांनाही माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आज इतक्या भव्य दिव्य आणि मोठ्या अशा व्यासपीठावर आपल्यामध्ये उपस्थित आहेत कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री रवींद्रजी गायधने यांना माझा नमस्कार. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभलेले माननीय श्री किरणजी राऊत यांना माझा नमस्कार. तसेच कार्यक्रमाचे आयोजक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत माननीय शेषरावजी शेंडे, तसेच सूत्रसंचालन करत करणारे माननीय महेंद्रजी चाचेरे, नरेंद्रजी चौधरी यांनाही माझा नमस्कार. तसेच आपल्यामध्ये उपस्थित आहेत माझे गुरुजन ॲडव्होकेट साठवणेजी यांनाही माझा नमस्कार. त्याचप्रमाणे माननीय देवरामजी तुमसरे, माननीय नरेंद्रजी मेहर, माननीय फकीरचंदजी वैद्य यांनाही माझा नमस्कार. आणि उपस्थित सगळे सेवक सेविका बालगोपाल तुम्हा सगळ्यांनाही माझा मनपूर्वक नमस्कार. खरं तर या ठिकाणी कार्यक्रमाला यायला मला खूप जास्त वेळ झाला, याबद्दल मी सगळ्यांची मनपूर्वक माफी मागते. आणि कार्यक्रमाला माननीय आमदार श्री नरेंद्रजी भोंडेकर साहेब हे येऊ शकले नाही, कारण त्यांची इलेक्शन ड्युटी लागली होती आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांना तातडीने बोलवून घेतलं तिथे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आता इलेक्शन्स नगरपालिकेचे चालू आहेत, पुणे, मुंबई, औरंगाबाद सगळे महानगरपालिकेचे, तर त्यामुळे आमदार साहेबांना जावं लागलं. आणि त्यांनी लगेच मला मग आता एक दीड तासाच्या आधी फोन केला की अश्विनी तुला जावं लागेल आणि लगेच निघून जा. खरोखर म्हणजे एवढा आनंद होतोय, इतका भव्य दिव्य, इतका मोठा हा कार्यक्रम या ठिकाणी सगळेच माननीय सेवक आणि सेविका इतक्या असंख्य अशा जनसागरामध्ये आपण इथे परिवर्तित झालो आहोत आणि उपस्थित झाले आहेत, याबद्दल मला खूप मनपूर्वक आनंद होतो आहे.
या मार्गामध्ये आल्यानंतर आपण बघितलं आहे की व्यसनमुक्ती या ठिकाणी झालेली आहे. ॲज अ डॉक्टर म्हणून मी प्रत्येक वेळेला बघितलं की माझ्या कॅज्युअलिटीजमध्ये म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला कार्यरत असताना आकस्मिक विभाग म्हणजे कॅज्युअलिटीमध्ये अनेक असे alcoholic patients, alcoholic withdrawal syndrome झालेलेही patients ज्यांच्या सोनोग्राफीमध्ये आणि अनेकांच्या सोनोग्राफीही नसतात, असे क्रिटिकल गॅस्ट्रायटिस, अति म्हणजे सिव्हिअर सिरोसिस ऑफ लिव्हर आणि बरेचदा तर लिव्हर नंतर मग पॅनक्रियाज पण खराब होणं लिव्हरसोबतच, असे अनेक आजार घेऊन ते अल्कोहोलिक पेशंट्स आपल्याकडे येतात. आणि लगेच त्यावेळेला आम्ही जरी थोडाफार ट्रीटमेंट करून त्यांना ते बरं वाटतं, पण मला असं वाटतं याच्याही पेक्षा एक महत्त्वाचं योगदान या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित असलेले सगळेच व्यासपीठावर मोठे मोठे जेवढे मार्गदर्शक आणि कार्यकर्ते आहेत त्यांच्या एका शब्दावर या ठिकाणची सगळी जी जनजागृती होते की जेव्हा मार्गामध्ये आल्यानंतर त्यांचा एक शब्द एवढा महत्त्वाचा असतो आणि सेवक आणि सेविका या ठिकाणी जेव्हा मार्गामध्ये येतात आणि ती दारूबंदी किंवा व्यसनमुक्ती या ठिकाणी एका शब्दावर होते, तर मला असं वाटतं की एक आपण सेल्यूट करूया या ठिकाणी उपस्थित सगळ्याच कार्यकर्त्यांना आणि मार्गदर्शकांना, कारण त्यांचा तो एक शब्द किती महत्वाचा आहे. या ठिकाणी आमच्या सगळ्या डॉक्टरांपेक्षाही उंच उंच असं स्थान या ठिकाणच्या सगळ्या मार्गदर्शकांना आज लाभलेलं आहे. म्हणून खूप खूप टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या सगळ्या मार्गदर्शकांना या ठिकाणी. आणि जे मार्गदर्शकांचे ऐकत नाही आणि मग ते सगळे अल्कोहोलिक पेशंट जेव्हा माझ्याकडे येतात मग तेव्हा मला कुठेतरी असं वाटतं की अरे नाही, खरोखर माझा हा मार्ग खूप चांगला आहे, कारण या ठिकाणी मला कष्ट कमी करावे लागतात ना, कारण माझ्याकडे अल्कोहोलिक पेशंट्सच कमी येतात आणि मला औषध पण कमी लागतं, माझ्या दवाखान्याचं पण वाचतं. आणि त्यानंतर ही जनजागृती जेव्हा होते की संपूर्ण भारत देशामध्ये सुद्धा अनेक असे मिशन्स आणि नियोजनबद्ध जरी असेल पण तरी सुद्धा एकही अशी यंत्रणा इतकी सुसज्ज नाही जी दारूबंदी व्यसनमुक्ती करू शकेल, ती फक्त आणि फक्त आपल्या या मार्गामध्ये आहे. परमात्मा एक या मार्गामध्ये आल्यानंतर सगळीच यंत्रणा ही पार मला असं वाटतं नेस्तनाबूत होऊन जाते आणि आपल्या परमात्मा एक या मार्गामध्ये सगळेच आमचे अल्कोहोलिक पेशंट्स अगदी काय साधू संत म्हणून आणि सगळे कुटुंब इतकं सुंदर पद्धतीने चालवतात. खरोखर मला खूप आनंद आणि गौरवान्वित झाल्यासारखं वाटतं की या ठिकाणी मी सुद्धा परमात्मा एक सेविका या ठिकाणी आहे. साधारणपणे वीस वर्ष झालेत मला लग्नाला आणि या ठिकाणी भंडारा जिल्ह्यामध्ये मी तुमच्या स आपल्या लाडक्या आमदार साहेबांसोबत या ठिकाणी मंगळसूत्रामध्ये बांधील झाले आणि खरोखर मी नक्कीच म्हणते की माझी जन्मभूमी जरी नागपूर असेल परंतु कर्मभूमी ही माझी भंडारा नगरी आहे. कारण या अगदी जीवाला जीव देणारे माझे सगळे सेवक सेविका मार्गदर्शक त्यांचा आशीर्वादाचा हात माझ्या मस्तकावर नेहमीच राहिलेला आहे. आणि तुम्हा सगळ्यांनी जशी आमदार साहेबांना मदत केली, मला मदत केली, नक्कीच याबद्दल मला खूप आभार मानावंसं वाटतं की या ठिकाणी सगळे आज एवढ्या संख्येमध्ये उपस्थित आहोत. यापेक्षा संपूर्ण जिल्ह्यामधील सगळे सेवक सेविका आणि बालगोपाल आणि मार्गदर्शक कार्यकर्ते हे माझे आई वडील, भाऊ बहीण, तुम्ही सगळे एक परिवाराचं नातं या ठिकाणी आहे, मला मिळालेलं आहे की या ठिकाणी नगर सेविका म्हणून. आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं की भंडारा नगरी ही माझी कर्मभूमी आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी ज्या पद्धतीने या ठिकाणी सेविका आहे आणि ज्या पद्धतीने आज एक डॉक्टर म्हणून रुग्णसेवा करत असते, तर हे मला असं वाटतं एक देवाने मला भगवंतानी एक संधी दिलेली आहे की कुठेतरी तू अश्विनी बाहेर पड, की जसं तू फक्त परिवारात सांभाळते पण तुला कुठेतरी ह्या समाजामध्ये जे काही त्रासलेले ग्रासलेले आहेत पेशंट्स यांना नक्कीच त्यांना आराम झाला पाहिजे, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य कसं निर्माण होईल असा प्रयत्न तुला या ठिकाणी करायचा आहे. आणि या माझ्या भगवंताच्या म्हटल्याप्रमाणे मी नेहमीच माझ्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला असो किंवा माझ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला असो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये एक समाजसेवा करण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला कधीच मी हा विषय किंवा विचारही करत नाही की आधी माझा खिसा भरला पाहिजे, कधीच नाही. अनेक योजना मी माझ्या दवाखान्यामध्ये आणलेल्या आहेत, त्या योजनांच्या मार्फत मी माझ्या समस्त रुग्णांना कधी समोर तू रुग्ण होऊच नको, तू माझ्या समोर एक मैत्रिणीसारखी ये, तू माझ्या समोर एक भावासारखा ये, असाच अशीच भावना मी नक्कीच प्रत्येक वेळेला निर्माण माझ्या मनामध्ये येत असते. ही सगळी ह्या सगळ्या ज्या महिला आहेत ना यांच्यासाठी मी छोटीशी कविता सादर करू इच्छिते की प्रेमाची आणि त्यागाची सुंदर दिव्य मूर्ती तू, कर्तबगारीने इतिहास रचला, देते सदैव स्फूर्ती तू, माया ममता तुझी सावली, जन्म देणारी आई तू, सुखदुःखात होशी सोबती, कधी बहीण तर कधी सखी तू, कधी सोशिक कधी कणखर, लेक सावित्रीची शोभे तू. तू पराक्रमाची कहाणी, प्राणपणाने लढणारी झाशीची रणरागिणी तू. जगी होई सन्मान तुझा, कार्यातून दिसतेस तू. घर स्वर्गाहून सुंदर ते, ज्या घरात हसतेस तू, ज्या घरात हसतेस तू. अशा या संपूर्ण मातृशक्तीला या ठिकाणी आपण वंदन करूया, कारण यांच्याच पोटी आपण जन्माला येतो. ती कधी आई असते, कधी सासू असते, कधी बहीण असते, कधी पत्नी असते. एक छोटंसं उदाहरण मी या ठिकाणी तुम्हाला देते आणि सेम उदाहरण मी आता ते डॉक्टरांचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामुळेच मला जरा थोडासा वेळ झाला या ठिकाणी यायला. काय असतं की कुठलाही पेशंट जेव्हा आमच्याकडे येतो तर त्याला नक्कीच पूर्ण ट्रीटमेंट देण्याच्या अगोदर प्रत्येक डॉक्टरांनी त्या पेशंट बरोबर आधी थोडं वार्तालाप करायला पाहिजे. आपण म्हणतो ना, it is in the form of interactions with the patients. आणि आधा अर्धा आजार तर आमच्या वार आमच्या बोलण्यानेच त्यांना आराम होऊन जातो. आणि त्याचं उदाहरण म्हणजे मी माझ्याच घरी पाहते की समजा एखादा दिवस मी माझ्या हॉस्पिटलमध्ये खूप व्यस्त आहे किंवा माझ्या बिझनेसमध्ये खूप व्यस्त आहे आणि दिवसभर मला एकही मिनिट मी काढू शकले नाही माझ्या सासूबाईंशी बोलायला, त्या दिवशी त्यांची तब्येत खराब होते, खरंच खराब होते आणि त्यांचे हातपाय दुखायला लागतात आणि मग त्यांची ॲसिडिटी वगैरे वाढते. मग मी ही गोष्ट नोटीस केली की मी म्हटलं की नाही, आता एकतर माझ्याकडे माझी माऊली, माझी आई तर जिवंत नाही, परंतु माझ्या सासूबाई म्हणजेच माझ्या आई आहेत. आणि मग दररोज अगदी निश्चय केला की मला माझ्या सासूबाईंशी अगदी बोलायचं म्हणजे बोलायचं, म्हणजे वेळात वेळ काढून ना, म्हणजे मुलांना किंवा तुमच्या आमदार साहेबांना पण वेळ देत नाही, परंतु दररोज मी एक दीड तास माझ्या सासूबाईंशी बोलते, त्यांच्यासोबत थोडंसं बसून सिरियल पाहते आणि छान गोड गोड बोलते आणि छान छान त्यांचं कौतुक करते. आणि खरोखर सांगते, त्यांचं त्या दिवशी म्हणजे चार पाच दिवस त्यांचं कधीच काही दुखत नाही, ना ॲसिडिटी, ना त्यांना पेन किलर लागतं, ना त्यांना कुठलीच रँटा किंवा कुठली ॲसिडिटीची गोळी लागत नाही. अशा आपल्या सगळ्यांच्याच परिवारामध्ये आपल्या मोठ्या आपल्या आई, सासूबाई, आजी आजोबा सगळ्यांकडेच आहेत. तर नक्कीच आपण मी मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही सगळे सेवक आणि सेविका या ठिकाणी वेळात वेळ काढून आपल्या आईंना वेळ द्या, आपल्या सासूबाईंना वेळ द्या, आपल्या पत्नींना वेळ द्या, आपल्या मुलाबाळांना वेळ द्या. मला माहिती आहे बरेचदा आपल्या घरी पत्नी स्वयंपाक करते ना, आणि मग नंतर आपण नोकरीवरनं घरी आलो ना की आपण जेवणही करत असताना आपण आपल्या मोबाईल्समध्ये बिझी राहतो. आणि अरे मग तिथे पत्नीला वाटतं की माझ्या पतीने कुठेतरी म्हणायला पाहिजे की भाजी उत्कृष्ट बनली गो, किती सुंदर टेस्टी, अरे वा.
मतलब उंगलियां चाटने का ऐसा लगता है, बहुत सुंदर सब्जी बनाए. परंतु आपण मोबाईलमध्ये इतके गुंतून जातो, ती वाट बघत असते की कधीतरी पतीने म्हणायला पाहिजे की हो सुंदर भाजी बनली. अरे आपण मोबाईलमध्ये व्यस्त असतो, मुलं बाळही मोबाईलमध्ये व्यस्त असतात आणि ती गुपचूप सगळ्यांची जेवणं झाली की ती बाजूला सरून जाते. हे बरोबर आहे ना? सांगा बरं महिलांनो. नाही, यांच्यासमोर कसं म्हणणार ना? पण मला असं वाटतं नक्कीच या ठिकाणी आपण कुटुंबामध्ये वावरत असताना आपल्या घरच्या सगळ्यांसोबत जेवण करत असताना म्हणा किंवा इतर वेळेस मोबाईल अगदी साईडला ठेवून देऊया आणि टीव्ही सुद्धा आपण बंद करून देऊया. आपण सगळ्यांनी संयुक्तपणे बसून आपण जेवण करूया, कारण हेच महत्वाचं आहे. तेव्हाच मला असं वाटतं आपल्या या पुढल्या पिढीला किती गरज आहे त्या सगळ्या या लहान बालगोपालांना कळायला पाहिजे आपला भगवंत काय असतो, आजी आजोबा काय असतात, आई बाबा काय असतात आणि नाती काय असतात. हे नाती आपल्याला समजून घेण्यासाठी मला असं वाटतं नक्कीच चर्चा बैठकांचं जे आयोजन या आपल्या परमात्मा एक मार्गामध्ये केलं जातं, ह्या चर्चा बैठकांच्याच मार्फत नक्कीच मला असं वाटतं जे आपण सुसंस्कृत भारत देश म्हणतो तर ह्या संस्कारांचा प्रसार या ठिकाणी होतो. आपला भारत देश सुसंस्कृत होण्यासाठी नक्कीच हा मार्गही महत्वाचा आहे. आणि अशाच पद्धतीने आपण आपल्या मार्गाचा प्रसार करूया, कुटुंब नियोजनामध्ये ठेवूया. हे कुटुंबाचं सेपरेशन व्हायला नको हे महत्वाचं आहे. लग्नानंतर सुद्धा प्रत्येक मुलांनी आई वडिलांना सांभाळायचं आहे, त्या पत्नीने आई वडिलांना सासू सासऱ्यांनाही सांभाळायचं आहे. कधीच ताटात ताटातूट होऊ नये. राम आणि लक्ष्मणासारखं नातं प्रत्येक भावांचं असायला पाहिजे, हे महत्वाचं. मोठ्या भावाचं लग्न झालं की लहान भावाला सोडून दिलं, हे असे उदाहरणं कधीही आजपर्यंत यायला नको. शेजारच्या घरी जर एखादी मुलगी खूप अभ्यास करते आहे, परंतु जर तिच्याकडे त्या कुटुंबाकडे जर पैसे कमी असेल तर मला असं वाटतं की सगळ्या सेवक सेविकांनी त्या ठिकाणी थोडीशी मदत करावी. अशी अनेक उदाहरण या ठिकाणी बघितलेले आहेत की आपल्याच मार्गातले हे लहान लहान मुलं मुली, माझ्या डोळ्यासमोरचे उदाहरण की ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून मोठे मोठे डॉक्टर या ठिकाणी झालेले आहेत. जरी त्यांच्या कुटुंबातील त्या सदस्यांची क्षमता नव्हती, परंतु बाकी सेवक सेवकांनी त्यांना मदत केली. हे असे उदाहरण या ठिकाणी जिवंत आहेत. मला असं वाटतं नक्कीच या ठिकाणी जेही ग्रासलेले किंवा जर गरीबही आपले सेवक असतील त्यांना आपण मदत करूया. या ठिकाणी उपस्थित सगळ्या मातृशक्तीला पुन्हा एक विनंती करते की आपल्या या पोटच्या मुला मुलींना तुम्ही एक साक्षात शिवाजी बनवा. प्रत्येक मुलगी ही साक्षात राणी लक्ष्मीबाई तयार व्हायला पाहिजे, ही या ठिकाणी विनंती करते. कारण ह्या जगाची मागणी या ठिकाणी नक्कीच आहे आणि नक्कीच समोर काही वर्षामध्ये आपल्याला गौरवान्वित वाटेल की या व्यासपीठावर ही लहान लहान मुलं म्हणजे scientist, engineer, doctor, P H D आणि ॲस्ट्रॉनॉट होतील आणि त्यांचंही आपण नक्कीच मानसन्मान करू ही इच्छा या ठिकाणी बाळगते. तुम्ही या या सुंदर अशा मोठ्या कार्यक्रमामध्ये मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. तुम्हा सगळ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार.